नमस्कार. भारतीय तत्वज्ञानाने मानवी जीवनाचे चार महत्वाचे टप्पे सांगितले आहेत, ज्यांना आपण आश्रम म्हणतो.
हो, ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास.
बरोबर. यापैकी पहिले दोन टप्पे म्हणजे शिकणं आणि जबाबदाऱ्या उचलणं हे आपल्याला म्हणजे बऱ्यापैकी परिचित आहेत.
हं, ते आपल्या जगण्याचा भाग असतात.
पण त्यानंतर काय? म्हणजे आयुष्याच्या मध्यावर पोचल्यावर जेव्हा अनेक जबाबदाऱ्या पूर्ण झालेल्या असतात, तेव्हा मनात एक प्रश्न येतोच, आता पुढे काय?
आणि हा खूप मोठा प्रश्न असतो.
आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. तिसऱ्या आणि कदाचित मला वाटतं सर्वात जास्त गैरसमज असलेल्या टप्प्याच्या माध्यमातून, वानप्रस्थाश्रम.
हो, याबद्दल खूप गैरसमज आहेत.
यासाठी आपल्याकडे लेखक विद्यानंद यांच्या वानप्रस्थाश्रम या संकल्पनेवरील सखोल लेखनाचा आधार आहे.
खूप सुंदर लिखाण आहे ते.
आपला उद्देश फक्त वानप्रस्थ म्हणजे काय हे सांगणं नाही, तर या प्राचीन संकल्पनेचा आजच्या आधुनिक धावपळीच्या जीवनात काही अर्थ उरला आहे का हे शोधणं आहे.
आणि तो आहे, नक्कीच आहे.
हा खरोखरच सर्व काही सोडून जंगलात जाण्याचा टप्पा आहे की स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची एक संधी आहे? चला, याचा शोध घेऊया.
आणि मला वाटतं सुरुवातच एका महत्वाच्या विचाराने करायला हवी.
सांगा ना.
लेखक म्हणतात की वानप्रस्थाश्रम हा भोगातून बोधाकडे आणि कर्तव्यातून करुणेकडे नेणारा एक सुंदर प्रवास आहे.
वाव.
हा विचार जर आपण सुरुवातीलाच लक्षात ठेवला तर संपूर्ण संकल्पना समजायला खूप सोपी जाईल.
खरंय.
अनेकांना वाटतं की हा वयाचा टप्पा आहे. पन्नाशी आली, साठी आली की वानप्रस्थ सुरू. पण हा केवळ आकड्यांचा खेळ नाही.
अच्छा.
ही एक एक मानसिक आणि आत्मिक स्थित्यंतराची प्रक्रिया आहे.
भोगातून बोधाकडे हे खूपच रंजक आहे. म्हणजे आयुष्यभर ज्या गोष्टींचा आपण उपभोग घेतला त्यातून काहीतरी शिकण्याची, काहीतरी समजून घेण्याची ही वेळ आहे.
अगदी.
पण वानप्रस्थ या शब्दाचा शब्दशः अर्थ तर वनात प्रस्थान करणे असा होतो. मग ह्या शब्दाचा आणि ह्या बोधाकडे जाण्याच्या प्रवासाचा नेमका संबंध काय?
अगदी बरोबर प्रश्न आहे. बघा, वान म्हणजे अरण्य आणि प्रस्थ म्हणजे प्रस्थान. पण इथे अरण्य किंवा जंगल हे एक प्रतीक आहे.
कसलं प्रतीक?
एकांत, शांतता आणि निसर्गाच्या सान्निध्याचं. याचा खरा भावार्थ आहे आसक्तींपासून म्हणजे मोहमायेपासून दूर जाणे.
अच्छा.
ज्या गोष्टींना आपण आयुष्यभर माझं माझं म्हणत घट्ट धरून ठेवतो, मग ती भौतिक संपत्ती असो, सामाजिक पद असो, अधिकार असो.
किंवा अगदी जवळची नाती असोत.
हो, त्यांवरील आपली पकड हळूहळू सैल करण्याची ही एक जाणीवपूर्वक केलेली प्रक्रिया आहे.
म्हणजे?
प्रत्यक्ष जंगलात जाण्यापेक्षा मनाच्या जंगलात शिरून तिथल्या आसक्तीच्या झाडाझुडपांची छाटणी करण्यासारखं हे.
अगदी अचूक. पण मग मला एक प्रश्न पडतो. आजकाल तर लोक रिटायरमेंट म्हणजे सेकंड इनिंग समजतात.
हो, हा शब्द खूप वापरला जातो.
जगभर फिरायचं, राहिलेले छंद जोपासायचे, आयुष्य एन्जॉय करायचं. मग ही वानप्रस्थाची कल्पना त्याच्या अगदी विरुद्ध नाही का?
बरोबर.
एकीकडे उपभोग वाढवण्याचा विचार, तर दुसरीकडे त्यापासून दूर जाण्याचा.
नाही, पण ती बऱ्याचदा बाह्य आनंदावरच केंद्रित असते.
वानप्रस्थ मात्र आंतरिक आनंदाचा, शांतीचा शोध घेण्यावर भर देतं.
अच्छा, म्हणजे आनंदाचा स्रोत बदलतो.
अगदी. लेखक इथे एक सुंदर फरक स्पष्ट करतात. ते म्हणतात, वानप्रस्थ म्हणजे आनंदाचा त्याग करणे नव्हे, तर आनंदाच्या शोधाची दिशा बदलणे.
दिशा बदलणे.
हो. आत्तापर्यंत बाहेर शोधत असलेला आनंद स्वतःच्या आत शोधायला सुरुवात करणे. त्यामुळे तुम्ही घरात राहून, कुटुंबासोबत राहूनही वानप्रस्थ स्वीकारू शकता, जर तुमची ही दृष्टी बदलली असेल तर.
ठीक आहे, म्हणजे हा दृष्टिकोनातील बदल आहे. पण मग असा बदल घडण्याची गरजच का निर्माण होते? आयुष्य जसं चाललंय तसं का नाही चालू शकत?
हम्म आपण पाहतो की जीवनाच्या पूर्वार्धात आपलं सगळं लक्ष शिक्षण, करिअर, घर, मुलं-बाळं या चक्रात इतकं गुंतलेलं असतं की दुसऱ्या कशाचा विचार करायला वेळच नसतो. आणि ते आवश्यकही आहे. तो गृहस्थाश्रमाचा धर्मच आहे. पण कल्पना करा की तुम्ही एक लांबचा प्रवास करून एका शिखरावर पोचला आहात.
म्हणजे करिअरचं शिखर गाठलं, मुलांना वाढून मोठं केलं, असं काहीतरी.
हो. आता शिखरावर पोचल्यावर काय होतं? धावपळ थांबते आणि मग सभोवताली पाहिल्यावर मनात काही वेगळेच प्रश्न निर्माण होऊ लागतात.
हम्म.
बाह्य जगात मोठं यश मिळवल्यानंतरही कुठेतरी एक पोकळी, एक अपूर्णता जाणू लागते.
आणि मग कोणते प्रश्न निर्माण होतात?
लेखकाने या प्रश्नांचा नेमकेपणाने उल्लेख केला आहे. व्यक्ती स्वतःला विचारू लागते, मी कोण आहे?
केवळ एका कंपनीचा मॅनेजर, कोणाचा तरी नवरा किंवा वडील हीच माझी ओळख आहे का?
बरोबर. मग दुसरा प्रश्न येतो, मी इतकी वर्ष धावपळ केली, पैसा, प्रसिद्धी मिळवली, पण मी खरं तर काय कमावलं जे माझ्यासोबत कायम राहील?
हा तर खूप खोल प्रश्न आहे.
आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे, या धावपळीच्या पलीकडे जीवनाचा काही उच्च अर्थ आहे का?
हम्म.
वानप्रस्थाश्रम म्हणजे या मूलभूत प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी स्वतःला जाणीवपूर्वक वेळ देण्याची आणि स्वतःला तयार करण्याची एक सुंदर प्रक्रिया.
आणि जर हा टप्पा टाळला तर?
तर ही आतली पोकळी तशीच राहते आणि मग उरलेल्या आयुष्यात एक प्रकारची अस्वस्थता, चिडचिड आणि असमाधान जाणवत राहतं.
म्हणजे हा एक प्रकारे स्वतःच्या आयुष्याचा आढावा घेण्याचा आणि त्याला एक नवीन, अधिक सखोल दिशा देण्याचा टप्पा आहे.
अगदी.
मग या टप्प्यात जीवनशैली कशी बदलते? कारण आतापर्यंतची धावपळीची जीवनशैली तर इथे लागू पडणार नाही. मला वाटतं सर्वात मोठा बदल हा वेळेच्या वापरात होत असेल.
अगदी. धावपळ कमी होते आणि प्रत्येक क्षणाकडे अधिक जागरूकतेने पाहिलं जातं. यालाच आपण माइंडफुलनेस म्हणू शकतो.
जीवन संथ होतं, पण अधिक सजग होतं.
हो. लेखनात याची काही वैशिष्ट्ये दिली आहेत. पहिलं म्हणजे गरजा मर्यादित होतात.
अच्छा.
ज्या गोष्टींशिवाय पूर्वी राहू शकत नव्हतो त्या आता तितक्या महत्त्वाच्या वाटत नाहीत. म्हणजे जगण्याच्या दर्जापेक्षा जीवन जगण्याच्या पद्धतीला जास्त महत्त्व दिलं जातं.
आणि दुसरं वैशिष्ट्य तर मला खूप महत्त्वाचं वाटतं. भोगांपेक्षा विचारांना अधिक महत्त्व दिलं जातं.
हम्म.
म्हणजे बाह्य सुखांपेक्षा आंतरिक शांती आणि विचारांची स्पष्टता अधिक मोलाची वाटते.
बरोबर.
आजकाल आपण पाहतो, लोक सतत कोणत्या ना कोणत्या स्क्रीनसमोर बसलेले असतात, बाहेरच्या जगात इतके गुंतलेले असतात की स्वतःच्या आत काय चाललंय हे बघायला वेळच नसतो.
खरंय. आणि तिसरा मुद्दा तर या टप्प्याला खूप सकारात्मक बनवतो. तो म्हणजे व्यक्ती स्वतःच्या अनुभवांचा उपयोग इतरांना, विशेषतः पुढच्या पिढीला मार्गदर्शन करण्यासाठी करते.
पण मार्गदर्शक म्हणून, बॉस म्हणून नाही.
अगदी. इथे एक सूक्ष्म फरक आहे. हे मार्गदर्शन सत्तेच्या किंवा अधिकाराच्या भूमिकेतून नसतं, तर एका प्रेमळ, निस्वार्थ मित्राच्या भूमिकेतून असतं.
आणि शेवटचा मुद्दा.
सर्वात शेवटी स्वतःच्या जीवनाकडे त्रयस्थपणे, एका साक्षीभावाने पाहण्याची दृष्टी विकसित होते.
म्हणजे सुखदुःखाच्या लाटांमध्ये जास्त वाहत न जाता जे घडतंय ते शांतपणे पाहता येतं.
हो. हे ऐकायला खूप छान वाटतं, पण आजच्या काळात हे आचरणात कसं आणायचं?
हाच महत्वाचा प्रश्न आहे.
आजच्या युगात कोणी जंगलात जात नाही किंवा सर्व जबाबदाऱ्या एका क्षणात सोडून देत नाही, तर मग ह्या संकल्पनेला आपण आधुनिक जीवनात कसं बसवू शकतो?
हाच या चर्चेचा गाभा आहे आणि याचं उत्तर खूप व्यावहारिक आहे. आजच्या काळात वानप्रस्थ म्हणजे नोकरी सोडून सर्वस्वाचा त्याग करणे किंवा हिमालयात निघून जाणे अजिबात नाही.
अच्छा.
त्याची आधुनिक रूपं खूप वेगळी आणि सहज आचरणात आणण्यासारखी आहेत. लेखकाने काही मुद्दे सांगितले आहेत ज्यावर आपण बोलू शकतो. पहिला मुद्दा आहे अहंकार कमी करणे.
म्हणजे ऑफिसमधली माझ्याशिवाय हे प्रोजेक्ट पूर्णच होणार नाही किंवा घरातली माझ्यामुळेच हे घर चालतंय.
ही भावना हळूहळू कमी करणे. ही मी करता असल्याची भावना कमी करणे.
बरोबर. दुसरं आणि यालाच जोडून येणारं म्हणजे माझेपणाची धार बोथट करणे.
माझी मुलं, माझं घर, माझे विचार, माझे यश.
अगदी. या माझेपणामुळेच दुःख आणि आसक्ती निर्माण होते. ही भावना कमी करून आपलं किंवा सर्वांचं ही भावना वाढवणे हा एक मोठा बदल आहे.
आणि तिसरा मुद्दा तर आजच्या काळातल्या पालकांसाठी खूपच महत्वाचा आहे असं वाटतं.
हो, तो म्हणजे पुढील पिढीला जबाबदारीने स्वावलंबी बनण्यास मदत करणे.
त्यांच्या प्रत्येक गोष्टीत हस्तक्षेप न करता.
बरोबर. त्यांना त्यांचे निर्णय घेऊ देणे आणि आपण फक्त एक मार्गदर्शक म्हणून मागे उभे राहणे. आजकाल हेलिकॉप्टर पॅरेंटिंग हा शब्द वापरला जातो.
हो हो, पालक मुलांच्या डोक्यावर सतत घिरट्या घालत असतात.
हा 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 <laughs> हो, तर वानप्रस्थ म्हणजे हे हेलिकॉप्टर हळुवारपणे लँड करण्याची प्रक्रिया आहे.
मला वाटतं हे जंगलात जाण्यापेक्षा जास्त कठीण असेल. घरात राहून मुलांच्या निर्णयात ढवळाढवळ न करण्याचा मोह टाळणं हे एक मोठं तप आहे.
खरंय. आणि शेवटचा पण तितकाच महत्वाचा आधुनिक उपाय म्हणजे स्वतःसाठी शांत वेळ काढणे.
मेडिटेशनसारखं.
हो, किंवा काहीही. दिवसातला अर्धा तास तरी फक्त स्वतःसाठी, आत्मचिंतनासाठी, मनन करण्यासाठी देणे. मग त्यासाठी तुम्ही ध्यान करा, फिरायला जा किंवा शांतपणे फक्त बसा.
पण तो वेळ फक्त तुमचा आणि तुमच्या आतल्या आवाजाचा हवा. हे सर्व वानप्रस्थाचेच आधुनिक रूप आहे.
आणि यात समाजापासून तुटण्याचा प्रश्नच येत नाही.
अजिबात नाही. इथे एक गोष्ट स्पष्ट करायला हवी की या टप्प्यात व्यक्ती समाजापासून तुटत नाही, उलट ती समाजाशी अधिक परिपक्व नात्याने जोडली जाते. फरक इतकाच असतो की आता त्या जोडण्यात आसक्ती नसते, अपेक्षा नसते, एक निस्वार्थ भाव असतो.
वा, यामुळे तर या टप्प्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलतो. हा शेवट नाही, तर एका अधिक अर्थपूर्ण भूमिकेची सुरुवात आहे.
अगदी.
पण लेखनात असंही म्हटलं आहे की वानप्रस्थाश्रम हा जीवनाच्या चौथ्या आणि अंतिम टप्प्याची म्हणजे संन्यासाश्रमाची पायाभरणी आहे.
हो, ती तयारी आहे.
मग हा टप्पा इतका महत्वाचा का आहे? आणि वानप्रस्थ आणि संन्यास यात नेमका फरक काय? कारण दोन्हीमध्ये एक प्रकारचं अलिप्त राहणं अपेक्षित आहे.
हा खूप छान प्रश्न आहे, कारण इथेच लोकांचा गोंधळ होतो. वानप्रस्थाश्रम हा एक प्रकारचा सराव आहे, एक तयारी आहे.
परीक्षा आधीची सराव परीक्षा.
अगदी तसंच. संन्यासाश्रम म्हणजे पूर्ण वैराग्य आणि ईश्वर चिंतनात किंवा आत्मचिंतनात पूर्णपणे लीन होणे. ही अवस्था एका दिवसात येत नाही.
त्यासाठी मन तयार करावं लागतं.
हो. वानप्रस्थात तुम्ही समाजाचे एक मार्गदर्शक म्हणून, एक साक्षी म्हणून समाजातच राहता. पण संन्यासात तुम्ही त्या भूमिकेच्याही पलीकडे जाता. मी एक मार्गदर्शक आहे हा सूक्ष्म अहंकारही तिथे गळून पडतो.
अच्छा, म्हणजे वानप्रस्थ हे समाजासाठी आणि स्वतःसाठी आहे, तर संन्यास फक्त आणि फक्त स्वतःच्या अंतिम मुक्तीसाठी आहे.
अगदी बरोबर. वानप्रस्थात मन हळूहळू स्थिर होतं, इच्छा शांत होऊ लागतात आणि जीवनाकडे पाहण्याची दृष्टी व्यापक होते.
आणि ही तयारी झाली की संन्यासाश्रमाचा स्वीकार करणं सोपं जातं.
हो. आणि समजा एखाद्याने हा टप्पा गांभीर्याने घेतला नाही किंवा तो टाळला तर काय होतं? तर लेखकाच्या मते जीवनाच्या शेवटच्या काळात एक प्रकारचा गोंधळ, अस्वस्थता.
हां, आणि अपूर्णतेची भावना मनात राहू शकते.
बरोबर. कारण जबाबदाऱ्या संपलेल्या असतात, पण मन अजूनही त्या जुन्या गोष्टीत अडकलेलं असतं. ना धड प्रपंचात मन लागतं, ना परमार्थाकडे वळता येतं, अशी त्रिशंकू अवस्था निर्माण होऊ शकते, जी खूप क्लेशदायक असते.
हम्म, हा संक्रमणाचा टप्पा खूप महत्वाचा आहे.
खूप जास्त.
तर या सगळ्या चर्चेचा अर्थ असा होतो की वानप्रस्थाश्रम म्हणजे आयुष्य थांबवणे किंवा जबाबदाऱ्यांपासून पळून जाणे नव्हे.
अजिबात नाही.
तर इतकी वर्षे धावपळ केलेल्या आयुष्याला एक अर्थपूर्ण आणि शांत वळण देणे. हा टप्पा म्हणजे आयुष्याचा शेवट नसून एका नवीन, अधिक सखोल प्रवासाची सुरुवात आहे.
हो.
त्या लेखनातलं एक वाक्य तर माझ्या मनात घर करून बसलंय.
कोणतं?
त्यात म्हटलंय की हा टप्पा स्वीकारल्याने जीवन हलके होते, मन मोकळे होते आणि अस्तित्व अधिक सुसंगत भासू लागते.
आणि समारोप करताना मला परत आपल्या सुरुवातीच्या विचाराकडे यावंसं वाटतं.
भोगातून बोधाकडे.
आणि कर्तव्यातून करुणेकडे नेणारा एक सुंदर प्रवास.
सुरुवातीला आपण इंद्रिय सुख आणि भौतिक गोष्टींच्या मागे असतो, तो झाला भोग. पण हळूहळू त्यातील क्षणभंगुरता कळू लागते आणि आपण शाश्वत ज्ञानाकडे, आत्मबोधाकडे वळतो.
हम्म.
त्याचप्रमाणे सुरुवातीला आपण कर्तव्य म्हणून जबाबदाऱ्या पार पाडतो, कारण त्या कराव्या लागतात. पण वानप्रस्थात तीच कर्तव्यपूर्ती करुणेचं, म्हणजे निस्वार्थ प्रेमाचं आणि समाजाप्रतीच्या कृतज्ञतेचं रूप घेते. हा बदलच जीवनाला खरा अर्थ देतो.
खूपच सखोल चर्चा झाली. ह्यातून वानप्रस्थाश्रम या संकल्पनेकडे पाहण्याचा एक अगदी नवीन आणि सकारात्मक दृष्टिकोन मिळाला.
खरंय.
हा काहीतरी संपण्याचा नाही, तर खऱ्या अर्थाने काहीतरी सुरू होण्याचा टप्पा आहे. आणि या चर्चेच्या शेवटी श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया.
नक्कीच.
जर हा टप्पा करण्याकडून असण्याकडे लक्ष केंद्रित करण्याबद्दल असेल, तर एखादी व्यक्ती विशिष्ट वयाच्या खूप आधी आपल्या दैनंदिन आधुनिक जीवनात छोटे छोटे वानप्रस्थ क्षण एकत्रित करून या बदलाचा सराव कसा सुरू करू शकेल, यावर नक्की विचार करा.